श्री स्वामी समर्थ श्रावणबाळ आदर्श भक्तीपर पुत्राची अमर कथा. प्रस्तावना. भारतीय संस्कृतीत मातापित्यांना देवतुल्य मानले जाते. त्यांची सेवा करणे हे सर्वात मोठं कर्तव्य मानलं गेलं आहे. या महान संस्कारांचा सर्वोच्च आदर्श म्हणजेच श्रावणबाळ. एक असा पुत्र ज्याने आपल्या अंध आणि वृद्ध आईवडिलांसाठी अखंड सेवा केली आणि अखेर त्याच्या त्यागाने देवसुद्धा हलले. आजही जिथे मुलं आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात, तिथे श्रावणबाळ आपल्याला आठवण करून देतो की पालकांची सेवा हीच खरी भक्ती आहे. कथा. श्रावणबाळाची निस्वार्थ सेवा. प्राचीन काळात श्रावण नावाचा एक तरुण मुलगा आपल्या अंध आईवडिलांसोबत जंगलात राहत असे. त्याचे आईवडील वृद्ध होते, चालू शकत नव्हते आणि डोळ्याने अंध होते. परंतु ते नेहमी म्हणत, श्रावण, आम्हाला एकदा तरी तीर्थयात्रेला जायचं आहे. श्रावणबाळाने कोणतीही तक्रार न करता आपल्या खांद्यावर दोन मोठे टोपले बांधले. एका टोपल्यात आई, दुसऱ्यात वडील. तो पाठीवर ती दोघं घेऊन भारतभर तीर्थयात्रेला निघाला. एके दिवशी ते अयोध्येजवळील जंगलात थांबले. आई वडील तहानलेले होते. श्रावणबाळ पाण्यासाठी जवळच्या सरोवरात गेला. पाण्याचा कलश भरत असतानाच अचानक राजा दशरथाने शिकार करताना आवाजावरून बाण सोडला आणि तो बाण थेट श्रावणबाळाच्या छातीत घुसला. श्रावणबाळ खाली पडला. रक्तस्राव होत होता. तरीही त्याने शेवटचं एकच वाक्य राजा दशरथाला सांगितलं, माझे अंध आई वडील त्या झाडाखाली तहानलेले आहेत, कृपया त्यांना पाणी द्या आणि माझ्या मृत्यूची बातमी सांगा. हे ऐकून दशरथ हादरले. त्यांनी जाऊन वृद्ध दाम्पत्याला सगळं सांगितलं. आई वडील ऐकून फुटफुटून रडले आणि तिथेच शोकात बुडून त्यांचा देह शांत झाला. दशरथाला आयुष्यभर हे दुःख बोचत राहिलं आणि हाच शाप पुढे राम वनवास आणि पुत्रवियोग म्हणून त्याच्यावर पडला. शेवट आणि शिकवण.
श्रावण बाळाच्या निस्वार्थ सेवेने त्याला इतिहासात अमरत्व मिळालं. आजही आपल्याला पालकांची प्रेम, सेवा आणि कर्तव्य भावना दाखवण्याची प्रेरणा ही या कथेनेच दिली पाहिजे. आई-वडील हीच आपली पहिली देवता. त्यांची सेवा म्हणजेच खरी ईश्वर सेवा. निस्वार्थ प्रेम आणि त्यागाचे उदाहरण म्हणजे श्रावण बाळ. समारोप. श्रावण बाळ आपल्याला शिकवतो की देव दूर नाही, तो आपल्या आईवडिलांच्या पायातच आहे. त्यांच्या आशीर्वादातच खरी प्रगती आणि आनंद आहे. जय श्रावण बाळ. कथा आवडली असेल तर नक्की आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.